तर हॅलो हाय नमस्कार गुड मॉर्निंग शुभ सकाळी सगळ्यांना. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप सारं स्वागत आहे. तर आता सकाळी उठून वगैरे जेवण वगैरे बनवते मी. अजून आवाज लय मोठा याचा. पूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून सगळे स्लाप साफ सफाई झालेली आहे, क्लिनिंग. आणि आता माझं चालू आहे जेवण बनवायचं. मी वांग्याची भाजी बनवते. रात्रीचा थोडासा डाळ भात आहे, तो तो पण मी काय मी काय फेकून देत नाही, फ्रीजमध्ये ठेवते, सकाळी गरम करून खाते. आणि माझे पोरं गेले शा शाळेत. तर असंच कंटिन्यू करा. माझी बघा पूजा वगैरे झालेली आहे. एवढा मोठा टिकला बी लावला आहे अष्टगंधाचा. आणि हे बघा माझे स्वामी, माझे स्वामींचा फोटो. तर असंच कंटिन्यू करा. हे बघा माझी आता चालू आहे भाजी. बघा मी ही तेलात फ्राय करून घेते कांदा, हे हे सॉरी वांग, टमाटर वगैरे टाकले त्याच्यात, कांदा वगैरे आणि वांग फ्राय करून घेते. आणि वरतून मग खोबऱ्याचा कूट टाकायचा आणि मसाला टाकायचा मस्त झणझणीत असा. तर हे बघा आता मी इथं खोबऱ्याचा कूट टाकते. हे असं खोबऱ्याचा कूट टाकायचं छान अशी. आम्हाला जरा घट्टमुट्ट भाजी लागते, जरा चांगली अशी. चांगला परतून घेते मी त्याला खोबऱ्याच्या कूटला. आणि मसाला हा काळा मसाला भाजीचा फ्राय करून घेते चांगला त्याला, जास्त नाही टाकत कारण की आमच्या आहूंना जास्त तिखट जमत नाही. हळद टाकते, मीठ टाकते आणि शेंगदाण्याचा कूट बारीक करून ठेवलेला आहे मी. त्यात आता हा भाजी मसाला आहे, मी भाजी मसाला वापरत असते, छान टेस्ट येते भाजीला त्यांनी. आणि हे अद्रक लसूणचं पेस्ट संपलंय माझं, मोठं पॅकेट असतं माझं हा वालं, हे एकदाच आणत असते, भरणी नाही तर मग हे पाऊच आणत असते. गेट वन बाय वन फ्रीमध्ये भेटतं डीमार्टमध्ये. आमच्या आहो आणत असते स्टेशनवरून येताना. तर हे बघा मस्त आता किती मस्त वाटतं ही भाजी, असला मस्त. मी अशीच बनवते, मला अशीच आवडते. तर मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकते. हे बघा आता त्याच्यात मध्ये पाणी टाकलंय मी जरासा, मस्त शिजून द्यायची त्याला. शिजून दिली ना मग मस्त चमचमीत खायची. कुणा कोणाला आवडते नक्कीच सांगा. ही भाजी मसाला टाकलाय सं अशा पद्धतीने मी वांग्याची भाजी केली. कुणा कोणाला आवडते नक्की सांगा. मला लय आवडते वांग्याची भाजी, खूप आवडते मला. म्हणजे वांग्याचा रस्सा त्याच्यात लिंबू वगैरे टाकून मस्त. माझ्या आमच्या घरात कोण जास्त वांगं खात नाही, मला जास्त वांगं आवडतं. माझे पोरं बी वांगे खात नाहीत, मी एकटी वांगे खाते, कारण की मला वांग्याची भाजी आवडते. रस्सा खातात ते आवडीने वा रस्सा खातात, पण वांग मेन वांग मला आवडतं, मी खाते. माझा मोठा मुलगा बी खातो रस्सा, पण माझा बारका मुलगा ते खात नाही आणि आमचे आहो खात नाही. तर मी आणि माझा मोठा मुलगा दोघंच वांग्याची भाजी खातो. तुम्हाला पण आवडते का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता बघा मस्त शिजून देते त्याला. डाळ आहे, भात आहे. आता थोड्याशा चपात्या लाटायच्या, झालं माझं काम. मग धुणं भांडे काय दिवसभर आपले कामं चालूच असतात बाई माणसांचं म्हणलं काय. आणि बघा इकडे माझी देवपूजा झालेली आहे, माझे देवारा मंदिर. तर असंच कंटिन्यू करा. पोरं बी येतील आता साडेबाराला, आता वाजले तर दहा दहा वाजलेले आहे, दहा साडेदहा होत आलेत. तीन साडेबाराला त्यांना पण मी दाखवते. असंच कंटिन्यू करा. तोपर्यंत मी घेते चपात्या लाटून. जेवण करा, नाश्ता करा आणि मजेत राहा. तरी बघा सूरज सूरज आमचे सूरज शेट आलेले आहेत शाळेतनं. आणि साटू कपड्यांच्या घड्या घालायच्यात, कपडे वाळत नाहीत पावसामुळं. हे आमचे पक्षी वाऱ्याने बघा कसं उडून इकडं आलंय, अडकले. आणि आमचे सार्थक शेट काय करतोय, काय करतोय ती तू काय करतोय? हा अय खटपटी काय करतोय?
माझं कंपास काय ना.
नको उचकूस. पप्पा काय करतोय तिकडे आले का दोन दोन? तर बघा चला जेवण करूया आता. हे कपड्यांचे घडे बिडे आज घालून व्यवस्थित ठेवू. बाबू कपडे ओले तर ओले धुवायला टाका ती, वास सुटन तसा कपड्यांचा. माझं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे फायनली फायनली फायनली. हे बघा वांग्याची भाजी, ही चपात्या चपात्या, हा भात आणि ही डाळ. तर आता आम्ही जेवणार आहेत. आणि आमच्या आऊने आणलीत केळं. टमाटे तर एवढे महाग झालेत विचारूच नका. आणि मी बघते मालिका काय काय लावलंय तू, बघू दे ना.
सौरव जोशी.
नको, काय लावलंय तू?
नाही ना.
नाही लावलं ना? तर पप्पा येते ना आता. बघू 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 इकडे बघू तुझं तोंड बघू. सार्थक तोंड बघू, कस करतो. ए येडा नामिया.
जा जेवण जेवू जेवूया आपण, चला पटपट उठा.
कुठं जाऊ?
कुठंच नको जाऊ, जेवूया चला.
मग
पप्पाला आवाज दे जा, गेला जा गेला आवाज दे. भूक नाही? चला जेवूया.
नको.
तरी बघा आमची गुंजन आलेली आहे तिकडून. कुठं होती सकाळपासून तू? होय सकाळपासून कुठं होती? हात काढ. काय झालं रडायला? काय झालं रडायला? काय झालं? अय काय झालं? कम रडती? मारलं मारलं तुला? आणि आमचे आहो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार मंडळी, राम राम. तुमचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये.
जेवायला बसलोय.
जेवायला बसलो हे बघा आमचं जेवण झालं. ए चल सार तू, चल उठ, बसा खाली, खाली बसा, बस जेवायला खाली बस बाय. हॅलो करा, हाय करा, हाय करा, हाय हॅलो मित्रांनो म्हण, हॅलो मित्रांनो. काय झालं रडायला? मारलं का कोणी तुला?
मी ठोका टाकला ना तिला, येईनाच ते पटांच्या बायकोला आवळ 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 धरती.
मग बसून द्यायची ना तिथं, आली असती चट.
अरे बरं दिसतं का?
होय बरं दिसतं का? होय मी असताना दुसऱ्याची राहणं तुला बरं दिसतं का? योग्य वाटतं का तुला? तू सांग. हा काय म्हणते लोक आत्या असून दुसऱ्याची राहती काय म्हणते? इकडं बघ, वर वर बघ, खाली मान काय घातलीस? हा वर बघ ना. आय जेवायचंय का? जेवली तू बाय? जेवली का? चला तर मित्रांनो आम्ही आता घेतो जेवून. चल रे भाऊ, चल चल.
नाही जेवले.
का आमचे जेवण वगैरे झाले आणि आमची गुंजा झोपली होती, झोपेतून उठली आमची गुंजन. आणि या गोकुळ शेठ हॅलो करा, हाय करा.
हॅलो.
सगळं सांगायला लागतं का? एवढं मोठा झालास तुला मनानं कळत नाही का? आ आणि एवढं सुंदर असं वारं सुटलंय. हे बघा कसं वातावरण आहे आमच्या इकडं बघा, असं सुंदर सगळं हिरवळ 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 झालं. हे सगळं रोड आहे इकडे बघा, लांब ला लांब लचक रोड दिसतोय. आणि इकडं स्कूल आहे. काय झालं बाई? गप. आणि हे आमचे आहो इकडे झोपलेले आहेत बेडवरती, कारण की ते नाईट करून आलेले, जेवण वगैरे करून झोपलेले आहेत. आणि आता माझा विचार चालू आहे तिकडं जायचं, तिकडं डोंगरावरती मस्त व्हिडिओ वगैरे बनवायला. आता उठले पाहिजेत ते. आमच्या आहोंना जरा कंटाळा येतो उठायचा, कारण की नाईट करून आलेले असते, चिरडत येत मग माझ्या ओरडत येत. आणि हवा एवढी सुटली, मला तर वाटतं कॅमेऱ्यामध्ये आवाजात भरभर आवाज येत असेल. मग वारं भर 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 कसं घंटी वाजते. चला.